चौसष्ट कलायुक्तांनी असा माझा मुलगा किंवा माझ्या मुलीने सर्व गुण संपन्न असावं. अभ्यासात तर तिने प्रगती करावी, त्याच्याच बरोबर जी काही कला आहे त्या सगळ्यांचं ज्ञान तिला प्राप्त व्हावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. माझ्या मुलाने मुलीने अभ्यासात प्रगती करावी, तिचं जे काही आपण कॉम्पिटिशन चालू आहे सध्याच्या युगात त्या प्रत्येक ठिकाणी तिने किंवा त्याने अग्रगण्य स्थान मिळावं म्हणून आपण त्यांनाही प्रेशर प्रेशराईज करत असतो आणि त्या त्याच्याच बरोबर देवासाठी पण प्रार्थना करत असतो. आणि दुसरं, मनासारखा जोडीदार मिळावा किंवा सुयोग्य जोडीदार मिळावा असं प्रत्येक मुलाची आणि मुलीची अपेक्षा असते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेणार आहोत. अतिशय सुंदर आणि खूप प्रभावी सेवा ज्यांनी ज्यांनी ही केली आहे त्यांना त्यांना अनुभव आला आहे. स्व मी नेहमी म्हणत असते की मनासारखा जोडीदार मिळावा याच्यापेक्षा सुयोग्य जोडीदार मिळावा. तर असा सुयोग्य जोडीदार मिळावा याच्यासाठी तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत अगदी कधीही तुम्ही एकच दिवस तुम्हाला हा आहे ना उपाय करायचा आहे. अनुभव घेतलेला आहे आणि ही जी सेवा आहे मला एका खूप मोठ्या गुरुजींनी दिली होती, तर तुम्ही ती करा. आणि मी स्वतः अनुभव घेतलेला आहे ती सेवा. मीच काय, माझ्या बरोबरीच्या ज्या काही आम्ही मुली होतो त्यांनी ती सेवा केली आहे आणि त्यांना सुयोग्य आणि व्यवस्थित असा जोडीदार मिळाला आहे. आणि आता ही सेवा तुम्हाला गणपतीतच करायची आहे. आता गणपतीतच काय करायची कारण तुम्हाला नंतर समजेलच. आधी आपण लग्नासंदर्भातली सेवा बघूया. बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, ते पिवळे करायचे आहे. म्हणजेच काय, घरातली हळद असते आपली, ती हळद थोडीशी ओली करायची आणि ती हळद ह्या तांदळाला आपण अशी लावायची. म्हणजे जी ना ओली हळद असते ह्या तांदळाला लावायची, म्हणजे तांदूळ ओले होता. जेव्हा आपण लग्नामध्ये अक्षता बनवत असतो आणि आधीच्या काळात तर फक्त लाल आणि पिवळ्या कलरच्याच अक्षता बनवल्या जायच्या, पण आता असं नाही, आता वेगवेगळ्या प्रकारच्या अक्षता बनवल्या जातात. तुम्हाला त्याच अक्षता स्वतःसाठी बनवायच्या आहे. आणि आता किती बनवायच्या, एखादी वाटीभर किंवा दोन मुठभर अक्षता तुम्हाला बनवायच्या आहे. थोड्याशा जास्तच घ्या, जास्त म्हणजे काय म्हणतो ना आपण की जास्त वापरत झाला तरी चालेल, पण कमी नको पडायला, म्हणून व्यवस्थित अक्षता घ्या. अक्षता घेऊन त्या पिवळ्या करायच्या, त्या थोड्याशा उन्हाखाली वाळवायच्या किंवा फॅन खाली तुम्हाला त्या वाळवायच्या आहे. वाळवून झाल्यावर त्याचं काय करायचं सांग-, सांगते. हा उपाय आपल्या आईने, आपल्या मुलाने, म्हणजे हा जो काही तुम्हाला मी उपाय सांगते तो आईने करावा का किंवा वडिलांनी करावा का, नाही, ज्याने त्याने आपला उपाय स्वतःसाठी करावा. मुलीला जर योग्य जोडीदार हवा असेल किंवा लग्न जमत नाहीये तर तुम्ही हा आहे ना उपाय करू शकता. आणि इथं खरी सेवा आहे, उपाय नाही आहे. त्याच्याच बरोबर मुलगा मुलाने स्वतःसाठी करावं, मुलीने स्वतःसाठी करावं. आईने करू का, भाऊने करू का, आत्या मामा काका असं कुठल्याही कमेंट्स करू नका. हा उपाय स्वतःच करायचा आहे. ताई माझे मुलं बाहेर गावी आहेत, तिथे पण उपाय करू शकता. असं काही नाही की ते मूळ गावीच असले आणि मूळ घरातच असले पाहिजे असं अजिबात नाही. आता समजलं तुम्हाला काय करायचं.
घरातला गणपती बाप्पा, सुरुवात आपल्याला अकरा गणपती बाप्पांना एक ती जी काही सेवा सांगणार आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला अकरा गणपती बाप्पा लागणार आहेत. आता मला सांगा, अकरा गणपती बाप्पा लागायला जर तुम्ही आत्ता जर ह्याच गणपतीच्या कालावधीमध्ये जर ही तुम्ही सेवा केली तर तुम्हाला फायदा होईल, कारण मंडळाचे गणपती असतात आणि मग तुमचे सहज अकरा गणपती होऊन जातील. पण तुम्ही जर दुसरीकडे जाऊन ही सेवा केली, आता समजा एखाद्याला नाही शक्य झालं या गणपतीमध्ये, कोण आता सुतक असेल किंवा विटाळ असेल, मासिक धर्म आला असेल जो खूप जास्त वेळ चालला असेल, मग ज्यांना नाही शक्य झालं तर ते नंतर करू शकता का? नंतर करणं म्हणजे काय तुम्हाला एक सांगते. आता तुम्हाला अकरा गणपतींना तुम्हाला जायचं आहे, त्यांना ही सेवा सांगायची आहे जे काही तुम्हाला सांगणार आहे. एक तर अकरा घरात तुम्हाला जा, जावं लागेल. अकरा घरात जायचं म्हणजे शंभर लोक प्रश्न विचारतील, मग ही सेवा का बरं करतो आणि कशासाठी करते, मग त्यांना ते उत्तर आपल्याला द्यावं लागतं. आणि कुठलीही सेवा किंवा कुठला पण उपाय हा गुपित ठेवायचा असतो. जेव्हा तुम्हाला अनुभव येईल तेव्हा तुम्ही शंभर लोकांना सांगाल, पण आपलं कामच झालं नाही तर आधीच कसं काय आपण त्याचा गाजावाजा करायचा. म्हणून सांगते, हा जो उपाय हा अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही करू शकता. आता उपाय काय आहे ते तुम्हाला सांगते. ज्या तुम्ही अक्षता बनवलेल्या आहे पिवळ्या, त्या घरातल्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. आता घरातल्या गणपती बाप्पा म्हणजे एक आपल्या घरातला बाप्पा, छोटीशी मूर्ती जी गणपती बाप्पा समोर ठेवलेली आहे, आणि एक मूर्ती जी शाडू मातीची असेल किंवा तुमच्या घरात जो गणपती बाप्पा बसवला असेल त्याची, अशा दोन गणपती बाप्पांना तुम्हाला अक्षता अर्पण करायच्या आहे. अक्षता कशा अर्पण करायच्या तुम्हाला सांगते. गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षता थोड्याशा अर्पण करायच्या. जसं नवरदेव नवरीला आपण त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकतो त्याच पद्धतीने गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या आणि त्यांना प्रार्थना करायची की हे हे गणपती बाप्पा, हे गणराया, जसं मी तुझ्या डोक्यावर अक्षता टाकलेल्या आहे त्याच पद्धतीने माझ्याही डोक्यावर अक्षता पडू दे आणि मला सुयोग्य जोडीदार मिळू दे. मनासारखा अजिबात बोलू नका, सुयोग्य जो आपल्यासाठी चांगला आहे तो जोडीदार मिळू दे अशी प्रार्थना करायची आहे. सुरुवातीला आपल्या घरातल्या गणपती बाप्पापासूनच तुम्हाला ही सुरुवात करायची आहे. मग आपला गणपती बाप्पा म्हणजे तो छोटा घ्या, आधी घरातला जो आहे पितळी तो घ्या किंवा आपण जो काही आता स्थापित केला आहे तो करू शकता. ते दोन गणपती बाप्पा झाले. नंतर जे काही नऊ गणपती बाप्पा आहे ते तुम्ही मंडळातले कुठले पण घेऊ शकता. समजलं? असं तुम्हाला अकरा गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करायच्या आहे. प्रत्येक गणपती बाप्पाच्या डोक्यावर अक्षता अर्पण करायच्या आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की तुझ्या डोक्यावर जशा मी अक्षता टाकल्या आहेत त्याच पद्धतीने माझ्याही डोक्यावर पडू दे आणि मलाही सुयोग्य जोडीदार मिळू दे, अशी प्रार्थना करायची. खूप प्रभावी आणि अनुभव सिद्धी ही सेवा आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
आता मनात येणारे असंख्य प्रश्न. पहिलं की ताई आमच्या घरात गणपती बाप्पा बसवत नाही, मग आम्ही काय करावं? तुमच्या घरात गणपती बाप्पा बसवत नाही पण छोटा तर गणपती बाप्पा असतोच ना आपल्या देवारात, तिथून सुरुवात करा. म्हणजे एक गणपती बाप्पा आपल्या घरातला, सुरुवात तिथून करायची, बाकीचे दहा मंडळातले घ्या. ताई माझा मुलगा माझी मुलगी बाहेर गावी शिकायला आहे, मग त्यांच्याकडे तर गणपती बाप्पा नाहीये. लक्षात घ्या, त्यांच्याकडे जरी गणपती बाप्पा नसेल तरी पण त्यांना मंडळाचे गणपती बाप्पा. आता मुलं मुलगी शिकायला असेल तर आपण त्यांना छोटीशी मूर्ती देतो. आता हॉस्टेलमध्ये एवढं कोणी देव धार्मिक नसतं मला माहिती आहे, पण जर त्यांच्याकडे असेल, त्यांच्या देव्हारात जिथं त्यांनी छोटासा देवघर केला असेल तिथे असेल तर त्यांना, तर नाही शक्य झालं तर मंडळाचे अकरा गणपतींना आपल्याला अक्षता अर्पण करायची असं तुम्ही त्यांना सांगू शकता. हा उपाय खूप अनुभव सिद्धी आहे, मी वारंवार सांगते आहे कारण अनुभव घेतलेला आहे आणि बऱ्याच महिलांना. आता ताई माझं दुसरं लग्न आहे किंवा माझा डिवोर्स झाला आहे, तुम्ही करू शकता, हरकत नाही. तुम्हाला लग्नासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे तर तुम्ही करू शकता. एकदाच करायचं आहे, अकरा दिवस नाही, एकदाच एकाच दिवशी जाऊन अकरा गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करायची आहे. म्हणून तुम्ही ठरवून घ्या कुठे कुठे जायचं. बऱ्याच वेळा असं होतं की मंडळाचे गणपती बाप्पा खूप मोठे असतात, त्यांच्यावर अक्षता आपण व्यवस्थित अर्पण करू शकत नाही. पण आपण कसं असतं आता बघा, नवरदेव नवरी खूप लांब असतात तरी पण आपण अक्षता टाकतोच ना त्यांच्या मागे बसून, ते काम असतं. त्याच पद्धतीने जरी गणपती बाप्पा मंडळाचा मोठा असला तरी सुद्धा तुम्ही अक्षता त्यांच्या डोक्यावर टाकण्याचा प्रयत्न केला करा. त्यांच्या डोक्यापर्यंत अक्षता गेल्या तरी उत्तम, नाही गेल्या तरी पण तुम्ही तुमचं काम केलं आहे. प्रार्थना करायला मात्र विसरू नका. परत एकदा सांगते, संपूर्ण अनंत चतुर्दशीपर्यंत एकदाच एकाच दिवशी जाऊन तुम्हाला अकरा गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि एकदाच करायचं, म्हणजे एकाच दिवशी जाऊन अकरा. मग आज करू का उद्या करू का, मग आज दोन करू का उद्या दोन करू का, नाही, एकाच दिवशी अकरा करायचं आहे, परत काही करायचं नाही या पद्धतीने. आणि बस प्रार्थना करायची आहे आणि आपलं काम झाल्यावर घरी यायचं आहे. हा उपाय किंवा ही सेवा जी तुम्हाला सांगितली आहे ती तुमची पूर्ण झाल्यावर गाजावाजा करू नका. तुमचं जेव्हा तुमचं लग्न वगैरे जमेल आणि जर चांगलं व्यवस्थित झालं सगळं तर तुम्ही अर्थात चार लोकांना सांगू शकता, पण त्याच्या आधी गाजावाजा करू नका की मी असं असं करते आहे मग तू पण. हा, जी जवळची मैत्रीण असेल, जिला पण लग्न करायची इच्छा आहे किंवा जे स्थळ बघत आहे काही कारणाने जमत नाही, तिला तुम्ही सांगू शकता की मी अशी अशी सेवा करते, तू पण कर. पण शंभर लोकांना गाजावाजा करू नका. आता दुसरं, खूप वेळा काय म्हणतो की ताई मुलगा हट्टी आहे, मुलगी हट्टी आहे, अभ्यास करत नाही, खूप हुशार खूप आहे पण ऐकत नाही, मग ना उलटून बोलतो. तर आता मुलांनी शांत व्हावं याच्यासाठी आधी तर आपल्याला शांत व्हावं लागेल, आपणही त्यांना प्रेमाने हँडल करायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीत अध्यात्म नका शोधू. मी तुम्हाला एक सांगेल की हा माझा मुलगा खूप त्रास देतो मग मी काय सेवा करू, नाही, त्याला प्रेमाने हँडल करा. तुम्ही त्याला प्रेमाने हँडल करा. तो एकदा स्टेबल झाला, तो शांत झाला, तो शांत म्हणजे पूर्ण शांत नाही होणार, तो शांत झाला तर त्याला जवळच्या केंद्रात पाठवा. केंद्रात बालसंस्कार आहे. मुलांचं मंत्र, स्तोत्र, आरत्या, बालसंस्कार मध्ये घडलेला व्यक्ती, घडलेली मुलगी, घडलेला मुलगा कधीही वाया जात नाही. अनुभव आहे. लहानपणापासून मुलांना बालसंस्कार किंवा बालोपासना नाव ऐकलं असेल, कलावती आईंचं आपण करतो. बालोपासनेला जात जा, मुलांना पाठवत जा, तुम्ही जात जा, खूप सुंदर पोरं व्यवस्थित घडणार. किंवा तुम्ही ज्या देवाचं करत असाल त्या देवांना तुम्ही मग ती अं, काय म्हणतो आपण बैठकीला तुम्ही जाता, दर रविवारी मुलांना घेऊन जात जा. तुम्ही अध्यात्मात आले तर मुलं येते. तुम्ही जर चिडचिड जर पोरांना केली तर ती येणार नाही. अनुभव आहे, बालसंस्कारमध्ये वाढलेले पोरं कधीही वाया जात नाही. महाराजांची कृपाछत्र आयुष्यभर त्यांच्यावर असते. किंवा कलावती आईंचा असो, लहानपणापासून बालोपासनेला जात आलेली आहे, केंद्रातही बालसंस्कारला जात आली आहे. आणि तेच बालसंस्कारचं आज महाराजांच्या कृपेने सगळं चांगलं आहे. म्हणून तुम्हाला सांगते. चला आता आपण सेवेकडे वळूया. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की बालसंस्कारमध्ये घडलेला व्यक्ती, घडलेली सेवेकरी कधी वाया जात नाही. तुमच्यासमोर याचा जिवंत अनुभव आहे. पण त्याच्याबरोबरही घरात मुलांकडनं काही गोष्टी, काही सेवा तुम्हाला करून घ्यायच्या आहे. गणपती अथर्व शीर्षम, गणपती बाप्पा हे बुद्धिदायक आहे, बुद्धीचे देवता आहे, विघ्नहर्ता आहे. आपल्याला काय करायचं आहे, गणपती अथर्व शीर्षम मुलांच्या डोक्यावर उजवा हात ठेवून, आता हा माझा उजवा हात आहे, मुलांच्या डोक्यावर उजवा हात ठेवून गणपती अथर्व शीर्षम म्हणायचा आहे. ज्या मुलांना स्वतः गणपती अथर्व शीर्षम म्हणता येत असेल आवर्जून त्यांनी म्हणावं. रोज अकरा वेळा, अकरा वेळा स्वतःसाठी प्रार्थना करावी. पण आता मुलं नाही बसत, त्यांना बसू देना. त्यांना म्हणतो बाळा बस रे, राजा बस रे, थोडंसं गोड बोला. त्यांच्या डोक्यावर तुम्ही तुमचा उजवा हात त्यांच्या डोक्यावर ठेवायचा आणि तुम्ही अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. ताई गणपती अथर्व शीर्ष म्हणता येत नाही, युट्यूबला लावून द्या, पण तुम्ही पुस्तकात घेऊन वाचा. तुम्ही जेव्हा ते पठण कराल, तुम्ही ते श्रवण कराल, तुमची जी काही ऊर्जा आहे त्याच्या डोक्यावर हात ठेवून ती सगळी त्याच्या डोक्यात जाणार आहे. फक्त तुम्ही ऐकताय आणि चालले असं नाही. चुकेल, चुकेल तुमचं, तुमचं एखाद्या ना उच्चार चुकेल, काहीतरी चुकेल, एक काय भरपूर तुमचे उच्चार चुकतील, पण देव शिक्षा देणार आहे का नाही? देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही किती प्रामाणिकपणे तुमच्या मुलासाठी प्रयत्न करताय ते बघता आहे देव. त्यांच्या डोक्यावर दहा वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणा, म्हणजे अकरा वेळा म्हणायचं आहे आणि अकराव्या वेळा फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना हात जोडायचा, त्याच्या डो-, डोक्यावर हात ठेवायचा नाही. तुम्ही आजपासून अनंत चतुर्दशीपर्यंत करू शकता, हरकत नाही. किंवा अगदी अनंत चतुर्दशी की किंवा अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत अं, केलं तरी चालेल, किंवा तीन दिवस करा, पाच दिवस करा, किंवा अनंत चतुर्दशीला केलं तरी चालेल. तुम्हाला जसं जमेल तसं पद्धतीने करू शकता. एक, तीन, पाच, सात तुमची इच्छा, एक दिवस केलं तरी चालेल. आता जेव्हा तुम्ही अथर्वशीर्ष म्हणत असाल तेव्हा मुलांना मात्र ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करायला श-, त्यांनी म्हणायचं, म्हणजे ते मुलांनी मनातल्या मनात म्हणायचं. मग तुम्ही अथर्वशीर्ष म्हणायचं किंवा युट्यूबला लावून द्या, तुम्ही त्याच्या पाठी वाचायचं, जे काही तिकडे उच्चार चालू आहे युट्यूबला ते तुम्ही त्याच्याबरोबर म्हणायचे आणि मुलांना म्हणायचं बाबा फक्त दहा पंधरा मिनिटं बस आणि ओम गण गणपती नमः ह्या मंत्राचा जप कर. मुलगा मुलगी कोणी पण असो, अगदी मुलं लहान आहे ज्यांना काहीच माहिती नाहीये, बालवाडीला जाता, पहिली दुसरीला जाता, त्यांना म्हणा फक्त शांत बस, डोळे बंद कर आणि तुम्ही ती सेवा करायची आहे. खूप महत्वाचे आहे. आजकालच्या पिढीला अध्यात्म आणणं आणि त्यांना अध्यात्म काय शिकवणं आहे हे शिकवण शिकवणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून घरात मुलं ऐकत नाही, ताई माझी मुलं घरात ऐकत नाही, पण जर तुम्ही कुठल्या पण मंदिरात, मी काही केंद्रातच नाही म्हणत आहे, पण जर तुम्ही आरती घे, आता मी माझ्या केंद्रातलंच परत घुमून फिरून केंद्रातच येईल मी. आता आपण जेव्हा केंद्रात जातो तेव्हा तिथे आरती, मंत्र, स्तोत्र, कालभैरवाष्टकम, महामृत्युंजय मंत्र, गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र, की हे मंत्र मुलांच्या कानी पडतात. रामरक्षा, रामरक्षा तिथे शिकवली जाते, हे मुलांच्या कानी पडतं आणि मुलं एकदा ऐकतील, दोनदा ऐकतील, मग ते ऐकून ऐकून त्यांचं पाठ होईल. खूप सुंदर आहे केंद्रात. म्हणजे मी तर आवर्जून तुम्हाला सांगते, दर रविवारी पोरांना तुम्ही गार्डनला घेऊन तुम्ही गार्डनला घेऊन जाता, मॉलला घेऊन जाता, पण त्याच्याच बरोबर त्यांना अध्यात्मात आणा खूप गरज आहे. आणि कलियुगात तर जास्तीत जास्त पोरांना, आपले पोरं जर धार्मिक असतील, आपल्या पोरांना जर चांगले संस्कार असतील, महाराजांची कृपाछत्र असेल, कुठेही जाऊ जगाच्या पाठीवर ते कधीही बिघडणार नाही. उलट ते बिघडवलेला जो काही कोणी बिघडला असेल त्याला तो चांगल्या मार्गात आणेल. एवढी शक्ती, एवढं एवढी एवढे संस्कार आपल्या अध्यात्मात पाहिजे, आपल्या मुलांवर पाहिजे. आणि ते फक्त आणि फक्त केंद्रात बालसंस्कार किंवा तुम्ही कुठल्याही देवाचं करत असाल, मग तुम्ही बैठकीला जात आहे, बालोपासना असेल, अजून काही असेल, तिथे तुम्ही जाता आहे, नक्कीच तुमची मुलं चांगलं घडणार आहे. आणि वाईटात पटकन माणूस जातं, चांगलीकडे जायला जरा टाइम लागतो, पण जर तुम्ही प्रयत्न केले तर नक्कीच तुम्ही सक्सेस व्हाल. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.